श्री स्वामी समर्थ. आयुष्य कसे जगावे? कोणतीही गोष्ट न चिडता, न रागवता समोरच्याला सांगणे हे ज्याला जमेल त्यालाच आयुष्य जगायचे जमेल. कारण समोरच्यावर चिडणे खूप सोपे आहे, पण त्याला न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणे खूप अवघड आहे. निसर्गाचा नियम आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. जसे पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते, प्रकाश आला की अंधार निघून जातो. तसे आपल्या चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जातात. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणे जास्त सोपे आहे. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलेच पाहिजे, तेव्हाच तर कळते कोण हसते, कोण दुर्लक्ष करते आणि कोण सावरायला येते. कधी कधी शांतच राहणे खूप गरजेचे असते. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची नसतात, कारण कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो, पण टिकवू नाही ठेवू शकत. आवश्यकतेपेक्षा जास्त मिळते त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असून रडतो त्याला म्हणतात दुर्दैव आणि थोडं कमी सापडूनही आनंद देतं त्याला म्हणतात आयुष्य. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.